सर्व पदाधिकारी अभिवादन करत आहेत. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं. हो, चला पुढे पुढे चालायचं. बॅनर दिसू द्या, बॅनर दिसू द्या. सगळ्यांना विनंती आहे माझी, या इकडे उभे राहिला कार्यकर्त्याला विनंती, इकडे या आपण सगळे. जर आपण सहकार्य केलं आणि 29 जुलै 2025 ला जो महसूल मंत्री आदेश काढलेला आहे तो सरसकट नियमातून करण्यासाठी, तो आदेश पारित करण्यासाठी या आंदोलनात आहे. म्हणून या आंदोलनाप्रसंगी मी विनंती करेल, तिसगावच्या माजी सरपंचाला संजय जाधव यांना विनंती करतो की आपण तोपर्यंत आपलं मनोगत मांडावं. नंतर पंढरपूरच्या असतील, शरणापूरच्या असतील, वळणगावच्या असतील, वडगावच्या असतील, त्यांनी आपापलं मत मांडावं. पण पाठीमागे सरका पहिलं, थोडं इकडे या, थोडं मागे सरका. आम्ही देतो आणि पुन्हा एकदा एक निवेदन आम्ही उद्याच्या दिवशी येऊन या विभागीय आयुक्तांना देऊ का ज्या आमच्या आदिवासी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण मागण्या तात्काळ सोडविण्यात यावं आणि त्यांना या ठिकाणी जे उपोषणाला बसले त्यांना एक पत्र द्यावं की बाबा आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो, शासन दरबारी पाठवतो. यासाठी आम्ही उद्या जाऊन या विभागीय आयुक्तांना भेटू.
17 तारखेचा GR रद्द करा म्हणून मुख्य मागणी आहे.
तुमच्या मागणी आणि 17 जुलैला जो आदेश काढलाय तुम्हाला आम्हाला बेदखल करण्याचा, यासाठी आमचा आपला हा सगळा मोर्चा होता.
तो रद्द करायचा आहे.
आणि आमची मागणी सर्वात महत्वाची आहे का 17 जुलै 2025ला जो जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढला का आमची बेघर करा, आमच्या जमिनी ताब्यात घ्या, या विरोधामध्ये आजचा हा मोर्चा होता. आणि या मोर्चाच्या माध्यमातून तुमच्या मागण्या मान्य होण्यासाठी आमचा या वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव समितीच्या वतीने तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.